की इथपर्यंत नाव यायला आहे ना लय संघर्ष करावा लागला मला. वायदी हा प्रकार तर मला तर पहिल्यांदा पसंतच नाही. नाही, आर्थिक गणितात वर खाली होत असतं, त्याच्याकरता खचणं माझ्या बुद्धीला नाही पटत.
असा काय
मी कधी खचलो नाही आणि मला काय वाटत नाही त्यात. आता जे टॉपला असेल ना की या सगळी अंधारातली बैल त्यांनी उजेडात आणली होती, म्हणजे एवढं मोठं त्याचं नाव होतं, वजीर होता.
हां असा तुमचा वजीर
तर ड्रायव्हरने थोडासा फार विचार केला पाहिजे ना, आपल्या मागं आपली बायका पोरं आहेत, कुटुंब आहे, त्याकरता एक हॉस्पिटलचा विमा म्हणा किंवा जीवन विमा त्यांनी केलाच पाहिजे.
सगळं कुटुंब सांभाळ. नमस्कार मित्रांनो, आपण आज भुईंच्या मैदानात आलेलो. तिथं आपली भेट प्रसिद्ध गाडा मालक आणि बैलगाडा क्षेत्रातील दिग्गज नेतृत्व संदीप काका हरपळे यांच्याशी आज भेट झाले. एक टाइम टाइम काढून आलेत ते, बसले शांत. तर एक दोन शब्द बोलू त्यांच्यावर. काय पुढलं नियोजन, कसं काय आगामी नियोजन, नवीन खरेदी, बैलगाडा क्षेत्रातील काय चुकी बरोबरी काय या संबंधात थोडीशी थोडीशी माहिती घेऊ, बघू काका म्हणतात. नमस्कार.
नमस्ते,
आपल्या एकदा नाव सगळ्यांना माहितीच आहे, तरी पण एकदा
मी संदीप काका हरपळे, फुरसुंगी.
काय कसं काय आपलं तुम्हाला या क्षेत्रात कधीपासून नाद आहे का परंपरागत?
परंपरा परंपरा हा जुनं नाद आहे आमच्या वडिला आजोबांपासून.
परंपरागत
पहिली बैल होती, मध्ये बंदीच्या काळात बैल होता फक्त, म्हणजे पळवत नव्हतो आपण, पण बैल होती.
आपले घरातली का रानातली कामं वगैरे.
हा, घरात रानातली बी होती ना, अशी रेसचा बी होता दोन एक बैल.
त्यानंतर मग परत कसं काय ह्या क्षेत्रात उतरला? आता तेव्हा तर बंदी वगैरे झाली, त्यानंतर परत नवीन खरेदी वगैरे का आपली घरचीच तयार केली? आणि
नाही नाही, नवीन खरेदी केली ही आता मी एक महिना दीड महिन्यापूर्वी खरेदी केलेली गुरु गुरु आणि मैब्या.
गुरु आणि गुरु कुठून खरेदी केला,
हा, गुरु हा वडगाव काशिंबेग म्हणून गाव आहे, तिकडून खरेदी.
कसं काय नियोजन झालं? म्हणजे तुम्ही आता बघितलं वगैरे का कसं काय नियोजन,
नाही, असंच मित्रांचा फोन आला, आमचे मावस बंधू आणि त्यांचे मित्र आहेत त्यांचा फोन आला की अशी अशी गाडी विकायला आहे, मग तुम्ही घ्या म्हणून. मग ती गाडी आम्ही घेतली.
कसं काय कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी पळतो, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पेठ काय किती जाते वगैरे?
नाही, तो सहा दाती.
सहा जाते म्हणजे फुल.
हो, नाही अजून आठ दाती असतात ते, सहा दाती येतात आता.
आता कसं काय मग त्याचं खुराक बिराक घरी कोण बघतं का पाहुणे वगैरे?
दूध आहे त्याला दहा लिटर.
हां हां सहकार्य सगळे.
पोरच बघतात सगळी, ते मित्र परिवार सगळं तीच बघ तीच बघतात, म्हणजे मी काय नाही करत, तीच बघतात सगळं.
हां हां काय आहार काय देतात त्याला?
त्याला दूध आहे दहा लिटर दोन टायमात.
हम्म.
आणि ते हे फीड का कुठलं तरी एक फीड आहे, खपरी पेंडन फीड आहे एक.
खपरी भुसा म्हणजे बाकीचे त्याला चालू आहे.
हो,
व्यायाम बियाम करायला आता सहकार्य नेतात का पाहुणे बिहुणे काय?
आम्ही पाहुणे तर आता आणलाय तसं टाकलीच नाही, कारण सर्दी थोडी नाकाला जास्त सर्दी असल्यामुळे नाही टाकली पाहुणे, पण चालवणं होतं थोडं सकाळचं.
हा म्हणजे अजून टाकले असं. त्याला आता मैदानात आणायची तर मग कसं काय किती दिवस आराम वगैरे देतात?
आम्ही पाच ते सहा दिवसाचा आराम देतो कमीत कमी, कमीत कमी तसं तर दहा दिवसच.
घरची गाडी कशी पळते का नाही माहिती आहे आपला गुरु
पळती मैब्याची त्याची पळती की बुकमला नंबर केला होता.
भूकंपला
हो, आणि आता मैब्या परवा दिवशी पळला टेंभुर्णीच्या पुढे एक दहा किलोमीटर पंढरपूर रोडला, तिथं पळला होता.
कुठं? हां
तिथं चौथा का पाचवा नंबर गेला होता त्यांनी तिथं.
तुम्हाला आता एक विचारायचं असं म्हणजे आता क्षेत्रात तुम्हाला आवड आहे घरच्यांच्या पासून म्हणजे वडिलांपासून, पण तरी पण जास्त आवड निर्माण होती ना, हा चला आता इथून पुढे आपल्याला त्या क्षेत्रात टॉपला जायचे किंवा तुम्ही म्हणता
हम्म. हो नाही, आमचा देवा बैल होता ना, तो बैल लय टॉपला होता. म्हणजे आता ह्या बैलांपैकी सगळ्यात टॉपला बैल होता.
हा त्या टायमिंगला
<clears throat> नाही नाही, आता नवीन गोष्ट आहे अशी, काही दोन वर्षाची गोष्ट असेल, दीड दोन वर्षाची. पण लय बैल पळायचा म्हणजे लय बीस.
म्हणजे बंदीच्या अगोदर का आपले?
नाही नाही, आत्ता एक दोन वर्ष झालं बैल वा मेलेलं.
हा मग ते हा का,
हम्म, बैल दोन वर्षापूर्वी मेला.
त्यानंतर मग नवीन खरेदी.
मग त्यानंतर वजीर खरेदी केला मी.
हा वजीरची कशी काय कारकीर्द?
मान बा ती मान भारत केसरी झालता तरी.
हा मान भारती.
हा, तो म्हणजे जी बैल नावात नव्हती त्या बैलाला त्यांनी नावात आणलं.
हा अंधारातली बैल म्हणजे सगळे उजाडात.
नाही नाही नाही, आता जो टॉपला असेल ना ती सगळी अंधारातली बैल त्यांनी उजेडात आणली होती.
हा
म्हणजे एवढं मोठं त्याचं नाव होतं, वजीर होता.
असा तुमचा वजीर. तर कसं काय वजीर पण
वजीर आता तिकडे घोडागाडीत पळतो.
घोडागाडी मग आपल्या इकडे तीन फेर आणि मग तिकडे आता परत घोडागाडी.
हो, आता परत घोडागाडीत गेलाय. हो,
तुम्हाला काय असं काय आहे का घोडागाडी सेकंदात पळवायचं असं काय डोक्यात आहे का नाही इथून पुढं?
पळतो आम्ही सेकंदात बी पळतो, घोडागाडीत बी पळतो, सगळीकडे.
म्हणजे आपलं सगळीकडे नंदी पळतोय म्हणायचं.
हो, बैल नंदी सगळीकडेच पळतात, त्याचा काही विषय नाही.
हा ना
घोडागाडीत आता बैल तिकडं पळतोय ना आता सध्या तिकडेच आहे घोडागाडीत.
तिकडं.
हो, ते आम अमोल वने म्हणून होते, ते आमचे त्या बैलाचे जुने मालक होते.
हम्म.
मग मी आता त्यांनाच दिला तो बैल तिकडं पळवायला.
आता आपलं गुरु आहे आता एवढ्या रिसेंटली मैदानात बिनात कुठं काय कारकीर्द आहे त्याची?
ती मुंबईला बिनजोड केली, त्याच्यानंतर तिथं मुळशीत राहिला होता. आणि त्याच्यानंतर मग परवा दिवशी मथुर बरोबर कोळ्याच्या मैदानात पळला होता.
हा तिथे एकदा
तिथं सीमेला थोडं पब्लिकने लागली होती गाडी.
म्हणजे टॉपचे पैरे आहेत म्हणायचे
हा, पैरे चांगलेच आहेत, ते नियोजन चांगलं करतात पोरं.
तुम्हाला आपलं. हम्म. नियोजन म्हणजे तुम्ही स्वतः नाही करत म्हणायचं.
नाही, मी मी स्वतः करतो, पण सनी ड्रायव्हर आहे, बारीक ड्रायव्हर आहे, परत आवी ड्रायव्हर म्हणून आहे, परत आमचं इथं मनीष आहे, बरेच ड्रायव्हर आपल्याला सहकार्य करतात.
हा उरुळीकर. हा हम्म.
आ आजू ड्रायव्हर आहे, परत अजून प्रज्वल ड्रायव्हर आहे, यांचं सगळ्यांचं सहकार्य राहतं. परत इथं भुया पैलवान म्हणून आहे, त्यांचं सहकार्य राहतं
हम्म. तर एक अं, प्रश्न असा विचारायचा आहे मनातला की आता गाडा मालक झाला, प्रसिद्ध गाडा मालक झाला, पण जर क्षेत्रात उतरायचं म्हणलं तर एक गाडा मालक म्हणून क्षेत्रात उतरायचं असेल एखाद्या याला तर तुम्ही काय सजेशन देताल किंवा काय सांगताल की कसं उतरावं आणि कशा प्रकारे उतरावं?
साताऱ्यातले. हम्म. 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 नाही, माझं सजेशन असं राहील बाबा, ते बैलगाडा क्षेत्र एवढं वाटतं तेवढं सोपं नाही आता राहिलेलं.
हा
म्हणजे जर उतरायचं असेल तर पहिलं कॅपेबल राहिलं पाहिजे माणसाने, मगच या क्षेत्रात उतरलं पाहिजे, नाही तर नाही.
म्हणजे
आर्थिकदृष्ट्या कॅपेबल असेल तर या क्षेत्रात उतराव, नाही तर उतरू नाही माणसाने.
हम्म. म्हणजे आत
बाकी जी म्हणतात शोके अमके तमके काय कर नाही.
नाही काय
आजकाल पैशाचा बाजार आहे सगळा.
बैलगाडा क्षेत्र म्हणजे थोडक्यात
क्षेत्र म्हणजे सगळं पैशाचंच काम आहे.
म्हणजे एकंदरीत आपलं गरीबाचं कामच नाही म्हणायचं.
नाही, मी तर सांगतो ना, माझ्यासारख्या बैलगाडी मालकाला तर आहे ना बक्षीस कधी बक्षिसातलं एक रुपया जर कधी घरी गेला असेल तर आम्ही त्यामुळं
हा मग आता ह्यांच्यासारखे माणसं जर अशी बोलत असतील तर गरीबाने
हा नाही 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 हे शोक म्हणून ठीक आहे. आणि त्याच्याकरता माणसाने पहिल्यांदा कॅपेबल राहिलं पाहिजे किंवा आर्थिकदृष्ट्या.
आर्थिकदृष्ट्या
आणि माणसाने दहा रुपये कमावलं तर एक रुपया गेल्याने दुःख नाही झालं पाहिजे. पण काही लोक अशी आहेत की दहा रुपये कमावतात त्यातले नऊ रुपये खर्च करून टाकतात आणि एक रुपयाने मग ते मग ते अवघड होत.
नाही ना. मग
मग ते तशी गणित झाली नाही पाहिजे माणसांची.
तुम्हाला असा एक प्रश्न असा आहे की जर गुरुचा पायरा, मायब्याचा पायरा म्हणा किंवा आपले बाकीचे नंदी होते त्यांचा कधी काय हे आली का की मला मी बैल मागितला त्याला त्याने दिला नाही, किंवा मी मैदानात आलो आणि त्याने बैलच नाही आणला, असं कधी तुमच्या आयुष्यातला क्षण?
नाही मी नाही बऱ्याच वेळा झालेलं आहे तसं, पण मग आपल्याला काय त्याचं दुःख नाही. आपण म्हणजे शोक म्हणूनच करतो. आणि मी कधी असा मोठा पायरा मागायला कोणाला गेलो नाही कधी, म्हणजे कधीच नाही. आमच्या इथं तर शेजारी वडकी आणि आम्ही शेजारी शेजारी आणि नातेगोती आहेत, तरी पण नाही कधी माहितला नाही.
हा हम्म तरी पण बरोबर आहे या गोष्टी. आता तुम्ही क्षेत्रात आहे,
माझं असं मत आहे की आपला ज्या दिवशी पळन त्या दिवशी सगळी पळ पळणार आपल्या बरोबर. आपलाच नाही पळल्यावर मग दुसऱ्याला मागून कोण देणार नाही आपल्याला, सगळे देतात.
आपला जेव्हा पळेल तेव्हा सगळे आपल्याकडे येतात.
हम्म मग त्या हिशोबानेच आपण नियोजन केलं आणि मग आता चांगले पैरे आपल्याला येतात, असं नाही असं म्हणता यायचं नाही.
हम्म
आपण बी मागतो, असं काही नाही, आपला पळतो म्हणून आपण मागतो आणि ती बी आपल्याला मागतात, त्यामुळं दोघांचा संगम येतो.
हम्म
आपण जोपर्यंत आपलाच ते कॅपेबल नव्हता आपण दुसऱ्याला मागून आपला अपमान करून घ्यायची काही गरज आहे.
हम्म मग आपण आता गुरु आहे तर गुरुला आपण एक दोन नंबरच्या नंदीसोबत का टॉपच पैर करतो?
त्याचं नशीबच चांगलं आहे म्हणायचं. मी आणल्यापासून त्याला एक नंबर दोन नंबर मधलेच पैरे चालले, एक टॉपचेच पैरे, एक दोन मधला मी आला नाही कधी, पण एक नंबर दोन नंबर मधले पैरे मिळतात आता त्याला.
हा हा हम्म आता हा म्हणजे आपला नंदी टॉप मध्ये पळतोय म्हणलं पायऱ्याच्या काही सध्या तरी अडचण नाही.
हा आता चांगले पैरे, अडचण नाही त्याची, काही अडचण नाही. बाकीचे बैलांना होते, पण मी घरचीच गाडी जुळून पळवतो.
आयुष्यातल्या असा एक क्षण सांगा की ज्या ठिकाणी मैदान झाले किंवा काय असेल ते तुमच्या आयुष्यातला की मला खूप आनंद झाला असं.
महान भारत केसरी, भारत केसरी, भारत केसरीला वजीर.
मान हा कोण? वजीर भारत केसरी आला तेव्हा खूप
हो. आणि हिंद केसरीसाठी ते सुप्याला एक मैदान होतं, तिथं आमचा देवा बैल पळत होता. मागणं दोन टांग्याने गाडी सुटली होती आणि दोन टांग्याने सुटून सुद्धा बैलांनी एक नंबर केला होता.
हम्म. हा तिथं
तिथं बारीक वासरू होतं गाड्यात, अं, आबू गाड्यांचं, त्याला घेऊन गेला होता बैल आणि गाडी बांधून तो बैल एक लय पळाला.
हम्म.
आणि परत बैलच पळत होता तो, त्याचा नादच नव्हता. हो इथं आता सध्या म्हणजे बकासूरची त्याची तुलना करता आली असती, इथपर्यंत बैल पळाला होता.
एवढा टॉपचा बैल होता म्हणजे.
हम्म तो बैल टॉपलाच होता, पण त्याचं नशीब जर आयुष्य कमी होतं त्याचं.
हा ते देवापुढे कसं काय कुणाचं चालत नाही त्याच प्रकारे.
हा त्याचं आयुष्य कमी होतं.
अ, तुम्हाला आता आयुष्यातील आनंदी क्षण सांगितलाच, एखादा असा क्षण सांगा की मला त्रास झाला वगैरे ह्या गोष्टींनी मी थोडासा खचलो वगैरे, आयुष्यातली पडता काळ किंवा वर चाललेला काळ, असा काय
नाही, आर्थिक गणितात वर खाली होत असतं, त्याच्याकरता खचणं माझ्या बुद्धीला नाही पटत. मी कधी खचलो नाही आणि मला काय वाटत नाही त्याचं.
बैलगाडा क्षेत्रातील अनुभव, एखादं दुःख, माझा बैल आज राहिला नाही वगैरे.
बैल गेला पुसेगावचं मै- मैदान,
पुसेगावचं मैदान
पुसेगावच्या मैदानात बैल मेला आमचा आहे. आत्ता पाय मोडले होते पुढचे दोन्ही पायलाचे.
काय काय किस्सा झाला तिथं? मग डायरेक्ट असं
हा मग आता त्याला पर्यायच नाही, दोन मोडल्यावर उभं राहू शकत नाही बैल, त्याला पर्याय राहत नाही.
तो आयुष्यातला म्हणजे सगळ्यात दुःखद क्षण म्हणायचा तुमचा.
दुःखच. हम्म बैल.
तर इथून पुढं सगळ्या नाही का एकंदरीत बैलगाडा क्षेत्र आता बंदीनंतर वर्चस्व वर आले, म्हणजे टॉपला आले, सगळीकडे एकंदरीत नाव झाले बैलगाडा क्षेत्राचं.
हम्म.
तुम्ही आता इथून पुढं काय सांगताल की बैलगाडा क्षेत्र हा हा बदल झाला पाहिजे किंवा ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे
नाही, पहिली गोष्ट तर ही आहे की इथपर्यंत नाव यायला आहे ना लय संघर्ष करावा लागला मला, संघर्षाशिवाय काय झाला नाही.
संघर्षातून? हा
आणि मीच म्हणतो की बैलगाडी क्षेत्रात नाही ना इत इथपर्यंत येणं इतकं सोपं बी नाही बरं का, कारण त्याच्याकरता किती खस्ता खाल्ल्या असतील ते आमच्या ग्रुपला ना आम्हालाच माहिती.
बरोबर.
मग बैल आमचं दोन दोन वर्ष गुलालात नसलं तरी आमच्या पोरांनी कधी हार नाही मानली, चला तर चला अशी परिस्थिती होती पोरांची. आणि आम्ही कधी नाराज नाही झालो बैल नाही जिंकला म्हणून, आमचं कधी काय वाटलं नाही.
पण तुम्ही असं सोडलं नाही की बैल घरी ठेवला नाही, एक जायचंच मैदानात म्हणजे जायचं, एक अपयशाला खचून तुम्ही थांबला नाही, यश येईलच एक ना एक दिवस सगळ्यांनाच येतं, तेच वाट बघितली आणि
जायचं मग मी एक मैदान सोडित नाही, म्हणजे असा विषय नाही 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 मला मला अपयशाची कधी भीतीच वाटली नाही, म्हणजे त्यात काही एवढा विषय नाही. पण मला आहे ना त्याच्यापेक्षा जास्त आनंद काय व्हायचा, आपलं गटात बैल पळतोय ना, ठीक आहे ना, पळला तर पाहिजे ना, त्याशिवाय तर यश येणार नाही.
हा बरोबर. हा
मग आम्ही पळत राहिलो काय नाही, पण एक दिवस चांगला आला आम्हाला. आता म्हणजे चांगले दिवस इथं बैल चांगला पळतोय आमचा. उद्या नशिबाने कमी जास्त होऊ शकतं, त्याचा काही विषय नाही, पण आज तर चांगला पळतो गुरु, पुढचं पुढं नशीब आहे आपलं.
हा ते बैलगाडा क्षेत्रात काय बदल करता येईल सांगा, एक दिवस नाही का वायदी वगैरे प्रकार किंवा बैल लगेच पळायचे.
नाही नाही हे तर बघा वायदे हा प्रकार तर मला तर पहिल्यांदा पसंतच नाही.
हम्म.
ठीक आहे, जेमतेम लोकांची परिस्थिती नसन त्याने भाडं बिडं घेतलं काय अडचण नाही, पण ज्याची परिस्थिती आहे त्यांनी तरी ते वायदे प्रकार बंद केला पाहिजे.
तर
माझं असं मत आहे की टोकन आपलं ह्याच्यामध्ये काय चार बैलाच्या गाड्यामध्ये बघा तुम्ही, टोकन सुद्धा माघारी दिलं जातं.
हा इथपर्यंत
हा म्हणजे इथपर्यंत. मग तिकडं जर एखाद्याची जुगलबंदी झाली तर तिकडं काय असं होत नाही की बाबा तुझा बैल मी नेला म्हणून तुला चाळीस हजार देतो, दहा हजार देतो, वीस हजार, तसलं काय नाही तिकडं.
हम्म.
मग तिकडं होऊ शकतं, मग आपल्यात काय होत?
हा बदल केला पाहिजे आपल्या इथं.
शंभर टक्के झाला पाहिजे, मग तेव्हा गोरगरिबाची बैल उजेडात येतील.
ह्या गोष्टी आता अनुभव अनुभव माणसाचा बोलतो तर संदीप काकांचा अनुभव आहे आणि यातूनच ते चांगले चांगले नियोजन किंवा काय बदल.
हो आणि माझं मी तर आहे ना, मी तर आम्ही तर आता बघा आमचं मी आजपर्यंत आम्ही कोणाकडून पैसे घेतले नाही. मग मला ह्या बैलाला वीस तारखेला एक लाख रुपये वायदी आली, नाही आम्ही घेतच नाही ना, आम्ही वायदीचा विषय भानगडी पडत बी नाही.
हम्म.
नाही घेत. आणि आम्हाला वायदी नाही घ्यायची म्हणजे आम्ही घेतच नाही. पहिली गोष्ट कुणी म्हणू द्या की ह्यांनी एक रुपया घेतला, हा ठीक आहे, आमचे बैल कोणाकडे सांभाळाय असतील आणि त्या ड्रायव्हरचं त्यांचं काय झालं असेल तर ते मला सांगता येत नाही. पण वैयक्तिक माझ्याबद्दल तर म्हणजे मी तर स्वतः काय अजून कुणाचं एक रुपया घेतला नाही. पण आता ड्रायव्हर लोकांचं शेवटी ते त्यांच्या हातावर पोट असतं त्यांचं, ते ते परिस्थितीनुसार ते करतात.
हा ते हा
आपण कोणाचा एक रुपया कधी घेतला नाही.
अं, कसं आहे, माणसं आयुष्यात अं, खूप वर जातात, पण असे काय काय थोडे थोडेच असतात की ज्यांचं पाय अजून पण जमिनीला टेकलेले. आणि त्यातलं एक व्यक्तिमत्व म्हणजे संदीप काका. एवढे एक लाख वगैरे कितीतरी वायदे देण्याचे त्यांच्याकडे नाही का, सगळ्यांनी अपेक्षा केली का संदीप काका घ्या घ्या, पण नाही, माणसाचं दिग्गज नेतृत्व किंवा प्रभावशाली का म्हणलं जातं तर हे उदाहरण आहे. जमिनीवर बसून आपले सगळे व्यवस्थित नको, कुणाची वायदी नको, काय नको, सगळं आहे ते व्यवस्थित.
नाही ह्या क्षेत्रात आहे ना माझं वैयक्तिक मत आहे, वायदी घेतली बैल जिंकला त्याला आनंद राहतो. पण बैल जर गटाला मार खाल्ला, बैल एक बैल काही पळत नसतो.
एक बैल दोन्ही पळायला पाहिजेत,
दोन्ही बैल सारखी पळली पाहिजे, ड्रायव्हरचा संगम जुळला पाहिजे, सुट्टी मेकरचा जुळला पाहिजे. आणि त्याच्यानंतर जर तो बैल राहिला सेमीला किंवा फायनलला तर त्या माणसाचं हाय लागणार नाही तुम्हाला. पण जर का आपण बैलाची वायदी एक लाख रुपये घेतली, मग बैल पळतोय आपला, पण त्याच्या बैलाने किंवा सुट्टी मेकरची काय चुकी झाली आणि त्या बैलाला जर ती वायदी घेतली असेल, त्यांच्या बायका पोरांचं किंवा सगळ्या घरदाराचं तळतळतच ना शेवटी, त्यापेक्षा ती नाही घेतलेलं चांगलं.
ही खरी गोष्ट आहे. अं, एक असा प्रश्न आहे थोडासा वेगळा आहे. जॉकी पळवतो त्याला देणं देणंच आहे, मालक त्याला पैसे देतो, बरोबर आहे.
हम्म नाही काय हरकत नाही त्याला, त्याचं कष्ट आहे.
जर
आणि जर उद्या काही अपघात झाला तर कुणी कुणाला सांभाळायला जात नाही हो.
हा ते आहे, त्यांनी विमा काढणं कितपत गरजेचं आहे किंवा
मी आता नाही गरजेचं म्हणजे वैयक्तिक आता बघा कोण ड्रायव्हर फिक्स ठेवतो कोण नाही. आता आमच्याकडे ड्रायव्हर असतात बरेचसे चार पाच येणे जाणे असतात.
हा येणे जाणे, हा
आणि आम्ही कधी असं फिक्स ड्रायव्हर म्हणून कोणाला मी म्हणलं नाही की कधी मा फिक्स हो, जसे असेल तसे बसले. तर आता ज्यांचं काय फिक्स असेल किंवा स्वतः ड्रायव्हरने ना जर एवढा इन्कम आहे तर ड्रायव्हरने थोडासा फार विचार केला पाहिजे ना, आपल्या मागं आपली बायका पोरं आहेत, कुटुंब आहे, त्याकरता एक हॉस्पिटलचा विमा म्हणा किंवा जीवन विमा त्यांनी केलाच पाहिजे.
सगळं कुटुंब सांभाळायचं.
माझं असं वैयक्तिक मत आहे की चांगला एक पाच पन्नास लाख लाखाचा का होईना विमा केला पाहिजे त्यांनी.
आता सध्या जॉकी दुर्लक्ष करतात थोडं विमा वगैरेसाठी, आणि शेवटी असा अपघात होतात.
नाही ना, आता आपण अनुभव घेतला गेल्या एक मैदानात हार्ट अटॅकने एक माणूस ड्रायव्हर गेला बघा, काय मिळणार मग ते तर त्याच्या मागचे परपंच सगळं वाटूळच नाव आज. त्याकरता थोडंसं सावध भूमिकेने ना त्यांनी केलंच पाहिजे. आणि मी तर ह्याच्यापेक्षा पुढे जाऊन बोलतो, कमिटीने असा निर्णय घेतला पाहिजे की ज्या ड्रायव्हरचा विमा आहे त्यालाच गाडी बसून दिला पाहिजे.
मोठे विचार अं, हे सत्य आहे सध्या सगळ्यांना गरजेचं आहे. जीवन हे काय एकदाच आहे, त्यामुळे जीवन विमा पण काढा, आपल्या मागं जी राहतील.
मी विलास पैलवान असतील, आबा शेवाळे असतील, यांच्या मार्फत ना सगळ्यांना विनंती करेन की बाबा असे ड्रायव्हर बसून द्या गाड्यांवर की ज्यांना कंपल्सरी विमा विमा आहे.
हं.
आपण बैलगाडा क्षेत्रात आता अपेक्षा करतोय, आता काका म्हणते तसं नाही का नियम लवकरच लागू होतील.
हम्म.
आता दुसरा प्रश्न, आता जॉकीचं झालं, सुट्टी मेकर अंधारात असतात, बैल सोडतो, बैल जो भरतो गाडीत त्यापासून जे घरी लक्ष्मी आपली सांभाळते त्यापासून सगळ्यांचं सहकार्य, तर सुट्टी मेकर बैल सोडतो त्याला कितपत आर्थिक सहकार्य केलं जातं किंवा त्याला,
हो, नाही तसं त्याला भरपूर सहकार्य असतं आर्थिक गणितात. आता सुट्टी मेकर येत ना, त्यांना भरपूर सहकार्य होतं. असं मी म्हणणार नाही की सुट्टी मेकरला काय आर्थिक गणित नाही. प्रत्येक सुट्टी मेकर एका दिवसाला दोन चार गाड्या सोडाय असतो, म्हणजे चार पाच हजार रुपये सुट्टी मेकर घेऊन जातो आज कसं बी करा
जर जर गाडी राहिली नाही गटाला तर मग त्याला
तरी घेऊन जातो. तरी तरी आता माझ्याकडचं मी उदाहरण सांगतो, आमची गाडी बसू नाही बसू, त्यांनी गाडी सोडली त्याला आम्ही पैसे देतो.
दिलदार नेतृत्व असे सगळेच नाही, आता तुम्ही एक त्यातले मोजके व्यक्ती आहे.
नाही पन्नास, मी म्हणतो पन्नास टक्के लोक आहेत ना अशीच की ते देतात, पन्नास ते साठ टक्के.
सुट्टी मेकरचं पण आयुष्य कसं आपलं पोटावर नाही का, हातावर पोट वगैरे.
नाही शंभर टक्के त्यांना दिलंच पाहिजे. पण माझं मत आहे की असं मला नाही वाटत की कोण ड्रायव्हर असं आपलं मालक असं गाडा मालक देत नाही. फक्त ठराविकच की बाबा जे व्यावसायिक नाही आहेत आणि शेतीवर नुसतं आधारित आहे शेतीवरच, त्या लोकांना ठीक आहे ना, त्यांनी नाही दिलं किंवा त्यांच्या कुटुंबातले असले व्यक्तिमत्व तर तेवढं ते टाळत असेल, नाही तर बाकीचे लोक तर मला नाही वाटत की देत नसतील, असा विषय.
आता आगामी नियोजन गुरुचं म्हणा किंवा तुमचं पुढं काय खरेदी वगैरे करायची किंवा दुसरा बैल बिल आपण काय आहे का आगामी नियोजन?
नाही आता खरेदी नाही, खरेदी मी आता वासरं घेतलेली आहेत दोन दुसरी आहेत, ते आता चांगले स्टॉपला पळतात, परवा दिवशी बी चांगले तर चालू आहे चालू आहे वासरं पळतात आता मैदानात, राहिलेत बी मैदानात बी राहिले.
हम्म. म्हणजे आता तयार करताय म्हणायचं घरचाच साज.
त्या दिवशी ह्याच्याबरोबर पळला होता नाचा म्हणून बैल आहे बुया पहिलवानचा, त्याच्याबरोबर एक स्वामी म्हणून पळला होता.
हा हम्म.
आणि एक आता
हा स्वामी आम्ही पाहिला पाहताना. हम्म.
हो तो बी नाचा बैल माझाच आहे. आणि त्यांच्याकडेच एक पिस्टन म्हणून वासरू आहे आदत, ते बी चांगलं पळते नाग्या म्हणून आहे. आणि एक आता स्वामी पैंजण म्हणून माझ्याकडे घरीच बैल आहे, तो बुया पहिलवांनीच घेऊन दिलता, तो आता ह्याला पळला होता इंदापूरला, ती बी गाडी राहिली होती.
हम्म. म्हणजे आपली घरची दावणी मोठी आहे म्हणायचं.
का बैल नंदी बरेच आहेत बरेच आहेत म्हणजे दहा बारा नंदी आहेत आता सध्या, पहिले वीस होते पण काही काढले आता.
आता काकांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल तुमचं खरंच धन्यवाद.
नमस्ते, धन्यवाद.
आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.